खाकरा बनवून खूप दिवस store राहतात आणि याची पापडी चाटही बनवू शकतो कधीही. घरातल्या इन्ग्रेडियंट्समध्ये खाकरा बनवून होतात. दोन कप गव्हाचा पीठ जास्तही बनवू शकता. वन फोर कप चण्याचा पीठ आणि कस्तुरी मेथी, हळद थोडीच, भाजलेला जिरा पावडर आणि अख्खा जिरा, तिखट रेड चिली पावडर तुमच्या आवडीनुसार, चवीनुसार मीठ, घी नाहीतर तेल, तेल आणि घी मिक्स करून तेल आणि मसाले सर्व एकजीव सारखं करून घ्यायचं आहे. पीठ आणि मसाले घासून घासून घेतल्याने एकजीव सर्व होऊन जातो. पाणी थोडा थोडा घेऊनच डो मलून घ्यायचं आहे. आपण घरातला पीठ चपातीचा मलतो त्याप्रमाणे पीठ मलून नाही घ्यायचं. जेवढा तुम्ही पीठ कडक मलाल तेवढे तुमचे क्रिस्पी आणि क्रंची होतील खाकरा. परफेक्ट आपण पीठ मलून घेतलेलं आहे, क्रॅक गेलेलं आहे पीठाला. डो मलताना सक्त कडकच मलून घ्यायचे पीठ. पिठाचे पेढे बनवून घ्यायचे आहेत. जेवढे तुम्हाला पातळ लाटायला तेवढे पातळ लाटून घ्यायचे आहेत. खाकरा पातळ लाटल्याने क्रिस्पी होतात भाजताना. शेप देण्यासाठी प्लेट घेतलेली आणि शेप देऊन घ्यायचे आहे राऊंडमध्ये. पीठ कडक मलून घेतले असल्यामुळे खाकरांना क्रॅक जाणारच, म्हणून प्लेटच्या साहाय्याने राऊंड शेप देऊन घेतलेली आहे, नाहीतर भारताचे नकाशे तयार होतील. याप्रमाणे सर्व खाकरा तयार करून घ्यायचे. जेवढे पातळ तयार करता येतील तेवढे पातळ खाकरा तयार करून घेतलेले आहेत. गॅसवर पॅन ठेवून पॅनला तेल ऑइल लावून घ्यायचं नाही. तसेच खाकरा भाजून घ्यायचे. खाकरांना जर बबल फुगे येत असतील तर फोकच्या साहाय्याने टॅप टॅप करून घ्या, त्याने फुगे येणार नाही, एअर बबल रिलीज होऊन जातील आणि आपले खाकरा क्रिस्पी आणि क्रंची होतील. खाकरांना प्रेस करूनच भाजून घ्या कोणत्याही टूलमध्ये, तेव्हाच क्रंची होतील खाकरा.
पाहू शकता एक नंबर क्रिस्पी झालेले आहेत. हवाही घालू शकतो एवढे क्रिस्पी झालेले आहेत. खूप दिवस store राहतात हवा बंद डब्यामध्ये. याचे तुम्ही पापडी चाटही बनवू शकता.
याप्रमाणे खाकरा बनवायला विसरू नका.